नमस्कार, मी स्वप्ना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे दिवाळी फराळ स्पेशल पाकातील रवा लाडू. अगदी अचूक प्रमाणासहित ही रवा लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. अतिशय खुसखुशीत तसेच तोंडात टाकताच विरघळणारे असे हे रवा लाडू बनून तयार होतात. तसेच हे लाडू संपेपर्यंत अगदी जसेच्या तसे राहतात. लाडूला अजिबात बुरशी लागत नाही किंवा लाडू कडकसुद्धा होत नाहीत. अगदी वीस ते पंचवीस दिवस हे रवा लाडू आरामात टिकले जातात. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, तरी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी सुरू करण्याआधी माझं तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रवा लाडू बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो एवढा पॅकेटचा रवा घेतलेला आहे. रवा अगदी छान फ्रेश आणि स्वच्छ आहे, तरीसुद्धा हा रवा मी चाळून घेतलेला आहे. रवा घरातील रेग्युलर वाटीने मोजून घ्यायचा आहे किंवा तुम्ही कोणतंही एखादं भांडं सेट करून घेऊ शकता किंवा मेजरमेंट कपने सुद्धा तुम्ही सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. चला तर सगळ्यात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर चार वाटी रव्यासाठी मी पाऊण वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवरचं तूप आहे, तूप वितळूनही घेतलेलं नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे. तर यामधील अर्ध्यापेक्षा जास्त तूप मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला तूप जे आहे ते छान व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तर मी थोडासा रवा टाकून बघितला, पण तूप व्यवस्थित गरम झालेलं नाही आहे. त्यानंतर बघा परत मी थोडासा रवा टाकून बघितला तर तूप जे आहे ते अगदी परफेक्ट असं गरम झालेलं आहे, कारण रवा टाकताबरोबरच तुपामध्ये फुलून वरती आलेला आहे. चला तर आता यामध्ये सगळा रवा टाकून घेऊयात. आता हा अर्धा किलो रवा मी एकाच वेळी भाजून घेणार आहे. तुम्हाला जर एका वेळी भाजणं शक्य नसेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये सुद्धा हा रवा भाजून घेऊ शकता. सगळा रवा तुपामध्ये टाकून घेतला. गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि मंद ते मध्यम आचेवरती हा रवा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी जाड तळाच्याच भांड्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आता हा रवा तुपामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकसारखा हलवत हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा कुठेही मध्येच सोडायचा नाही, नाहीतर रवा खालून कढईला लागण्याची शक्यता असते. चला तर मग आता हा रवा मी भाजून घेते. रवा भाजायला पंधरा ते वीस मिनिट एवढा वेळ आरामात लागतो. रवा लाडू बनवण्यासाठी आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. जाड रव्याचे लाडू व्यवस्थित होत नाहीत, ते लाडू खाताना कचकच लागतात. त्यामुळे अगदी बारीक झिरो नंबरचा जो रवा मिळतो तोच रवा इथं आपल्याला वापरायचा आहे. तर बघा तुपामध्ये रवा जो आहे तो मी एकसारखा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. रव्याचे पाकातील लाडू बनवत असताना काही गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर रवा लाडू बनवणे अगदी सोपे जाते आणि हे रव्याचे लाडू अगदी परफेक्ट असे बनवून तयार होतात. दिवाळी फराळातील हा पदार्थ बनवायला जरी अवघड वाटत असला तरी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही एकदा हे पाकातले रवा लाडू बनवून बघितले तर तुमचे रव्याचे पाकातील लाडू कधीच बिघडणार नाही. आता हा रवा एका हाताने भाजणे शक्य नाही, त्यामुळे मी एका हाताने सांडशीने ही कढई पकडून धरलेली आहे. त्यानंतर चमच्याने व्यवस्थित हा रवा एकसारखा तळापासून हलवत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी घेतलेल्या तुपामधील काही तूप मी शिल्लक ठेवलं होतं, त्यामधीलच तूप आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला तूप रव्यामध्ये टाकत हा रवा व्यवस्थित असा भाजायचा आहे. तर बघा, मी सगळं तूप टाकून घेतलेलं आहे. एक दोन चमचे तूप वाटीमध्ये ठेवलेलं आहे, ते तूपसुद्धा आपण पुढे वापरणार आहे. आता हे तूपसुद्धा व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि परत आपल्याला छान असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. अजूनही हा रवा मला थोडा कोरडाच वाटत आहे, त्यामुळे मी सगळं तूप आता यामध्ये टाकून घेत आहे. तर घेतलेलं बरोबर पाऊण वाटी एवढं तूप मी सगळं रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चार वाटी रव्यासाठी बरोबर मला पाऊण वाटी एवढं तूप रवा भाजण्यासाठी लागलेलं आहे. थोडंफार एखाद दोन चमचे तूप कमी जास्त सुद्धा लागू शकते. शिरा बनवण्यासाठी आपण जसा अगदी लालसर रवा भाजतो तसा अगदी लाल असा आपल्याला हा रवा भाजायचा नाही आहे. रवा भाजत असताना रव्याचा घरभर सुगंध पसरेपर्यंतच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे किंवा हलका गुलाबी होईपर्यंत भाजायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता रवा जो आहे तो व्यवस्थित असा भाजले गेलेला आहे. हलक्या गुलाबी रंगावरती हा रवा मी भाजून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण जेव्हा रवा भाजायला घेतला होता तेव्हा रव्याचा रंग अगदी पांढरा शुभ्र होता आणि आता तुम्ही रव्याचा रंग बघू शकता. तसेच हा रवा भाजण्यासाठी मला वीस ते बावीस मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. मंद आचेवरतीच हा रवा मी व्यवस्थित असा भाजून घेतला. त्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर मी गॅसची फ्लेम बंद करून घेतली. गॅसची फ्लेम जरी बंद केली तरीसुद्धा कढई खूप जास्त गरम आहे, त्यामुळे कढईमध्ये आपल्याला दोन तीन मिनिटे हा रवा असाच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हा रवा मी एका मोठ्या परातीत काढून घेते, म्हणजेच रवा जो आहे तो थोडासा थंड होईल. तर मग आता आपल्याला लाडूसाठी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार करण्यासाठी इथं मी एक पसरट भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तीन वाटी एवढी साखर टाकून घ्यायची आहे. साखरेचं अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर यामध्ये थोडीशी दोन तीन चमचे साखर वाढवून घेऊ शकता, पण घेतलेल्या प्रमाणामध्ये गोडीला अगदी परफेक्ट असे हे लाडू बनवून तयार होतात. चला तर आता साखरेच्या निम्मे यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर तीन वाटी साखरेसाठी बरोबर दीड वाटी एवढं पाणी मी यामध्ये टाकून घेत आहे. तर अगदी परफेक्ट आहे प्रमाण, इथं आपल्याला काही कमी जास्त करायचं नाही आहे. आता हे पातेलं मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम चालू करून हाय फ्लेमवरती साखर विरघळेपर्यंत आपल्याला ही साखर चमच्याने पाण्यामध्ये एकसारखी अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आणि आता या साखरेचा आपल्याला एक तारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता साखर जी आहे ती पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि पाकाला छान अशी उकळीसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तसेच एक तारी पाक बनायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम मी मंद केलेली आहे आणि आता आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता बोटावरती मी थोडासा पाक घेतल्यानंतर लगेच त्याची पटकन एकतार निघत आहे. याचाच अर्थ आपला जो पाक आहे तो अगदी परफेक्ट असा बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीचा पाक आपल्याला रवा लाडूसाठी पाहिजे, यापेक्षा जास्त हा पाक आपल्याला शिजवायचा नाही आहे. तर पाक बनवून तयार झालेला आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि लगेचच हा गरम गरम पाक या भाजून घेतलेल्या रव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर एकाच वेळी सगळा पाक या रव्यामध्ये न टाकता थोडा थोडा करत हा पाक आपल्याला रव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पाक जो आहे तो रव्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करत जायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जेवढाही पाक आपण रव्यामध्ये टाकत आहे रवा पूर्णपणे पाक शोषून घेत आहे. याचाच अर्थ रवा जो आहे तो अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. तसेच पाकसुद्धा अगदी परफेक्ट झालेला आहे. थोडा थोडा करत सगळा पाक मी रव्यामध्ये टाकून घेतलेला आहे. या स्टेजला तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकून घेऊ शकता, पण मी अगदी प्लेन असे हे रवा लाडू बनवणार आहे. प्लेन रवा लाडू खूप छान दिसतात. तर मी चार ते पाच इलायची फ्रेश अशा खलबत्त्यामध्ये कुटून यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि ही इलायचीची पावडरसुद्धा या रव्या लाडूच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता लगेचच याचे लाडू बांधणे शक्य नाही आहे, त्यामुळे हा रवा आपल्याला सेट होण्यासाठी थोडा वेळ ठेवायचा आहे. हे लाडूचं मिश्रण झाकून साधारण अर्धा ते एक तासासाठी मी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा अधूनमधून हे मिश्रण आपल्याला एक दोन वेळा चेक करायचं आहे. तर बघा मी एक दोन वेळा हे मिश्रणमध्ये चेक केलं होतं. तर आता एक तासानंतर बरोबर हे रवा लाडूचं मिश्रण जे आहे ते अगदी परफेक्ट असं लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. तर तुम्हाला वाटत असेल की हे खूप जास्त घट्ट झालेलं आहे, पण असं नाही. आता सुरुवातीला सगळं मिश्रण जे आहे ते चमच्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मिश्रण जे आहे ते अगदी सॉफ्ट झालेलं आहे, अजिबात कडक झालेलं नाही आहे किंवा खूप जास्त पातळही झालेलं नाही आहे. परफेक्ट असं लाडू बांधण्यासाठी आपलं हे रवा लाडूचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. चला तर लगेचच लाडू बांधायला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी यामध्ये मी तुमच्या सजावटीसाठी थोडेसे मनुके टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेऊ शकता. आता हे मनुके व्यवस्थित असे मिक्स करून घेते. आता तुम्ही आवडीनुसार याचे लाडू बांधून घेऊ शकता. तर मी मध्यम आकाराचे याचे लाडू बांधून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी एका हाताने हा लाडू वळता येत आहे. अगदी सहजासहजी छान मस्त असा हा लाडू गोल गरगरीत असा बनवून तयार होत आहे. तुम्ही बघू शकता. चला तर मग राहिलेल्या सगळ्या मिश्रणाचे लाडू मी सारख्याच पद्धतीने वळून घेते.
तर तुम्ही बघू शकता अतिशय परफेक्ट असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. लाडूचं मिश्रण जे आहे ते अगदी शेवटचा लाडू वडेपर्यंत सुद्धा अजिबात कोरडं होत नाही. तर इथं बघा सगळे लाडू मी छान असे वळून घेतलेले आहेत. अतिशय परफेक्ट असे हे रव्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की हे रव्याचे लाडू किती छान मस्त अगदी खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. तर बघू शकता अगदी छान मस्त तोंडात टाकताच विरघळतील असे हे रव्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने या दिवाळी फराळामध्ये हे पाकातील रव्याचे लाडू एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला पाकातील रवा लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.